मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज ब्लॉग बनवचं कारण म्हणजे आज आम्ही जातो मामाकडे. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका. ची तयारी झालेली असा आणि आता मी वाट बघतो गाडयेची. चला तर मग. वाट बघून बघून आता गाडी इलेली असा. मी बसलो गाडीमध्ये.
तब्येत बरी नाही म्हणून ती दुसरी पुणेकरी ना, तिका सांगा तू तू आता चिरड राव.
हे बघा माझी बहीण. सांगतंय मामाकडे कोण कोण जात होते. मी या माझी आई, बहीण, जीजू आणि जीजूचे पप्पा आणि माझी दुसरी बहीण. आम्ही सगळीजणं जातो मामाकडे. तर मी तुमका मगाशी सांगाक विसरलंय की आमच्या मामाचं गाव कुठे तो. तर मी तुमका आता सांगतंय. तर आम्ही जातलो आता तेरवणला, म्हणजे मामाच्या गावाक. चला तर मग तुम्ही बघत रवा ब्लॉग. माका तर खूप भूक लागली, त्याच्यामुळे मग आम्ही वडापाव आणि भजी घेतली खाव. तुम्ही पण या नाश्ता खावक. भजी बघा काय भारी दिसतं. गरमागरम भजी खाल्ली आणि परत प्रवासाक सुरुवात केली. मामाच्या गावात आता आम्ही पोचलो. आमका दोन तास लागले पोचाक. चला तर मग तुम्ही बघत राहा ब्लॉग. आज तुमका व्हिडिओत घर दिसताना आता असा मामा गेला घर. तुमका घराकडे गेले काय दाखवतंय मामा गेला घर कसं असता. तुम्ही बघित राहा ब्लॉग. आमची मामाकडची आजी बघा कशी नातरांची वाट बघता ती. पोचलोय मामाच्या घरी. आणि आमची आजी
आता बघ ह्याच्यात तरी टाकले मी बघ अशी अशी
आणि आमची दीदी ही बघ.
दिसतात का?
हाय. आणि माझी दुसरी दोन नंबरची बहीण ही बघा. हाय. तुम्हाला आता मी दाखवते थोड्या वेळाने पूर्ण घर दाखवते, तुम्ही बघत राहा ब्लॉग. पहिले बघा दीदीन कशी करंजी खाऊक सुरुवात केल्या आणि तुमका दाखवतय. आईन आमच्या चाय पिऊक सुरुवात केलेली असा. बघा कशी चाय पिता ती पटापट. आजी आमका घर दाखयता.
जो आजीची कायमची ती झोपाची जागा.
आणि ते ड्रम हा? ते ड्रम.
बरं, चला.
ह्यो असा हॉल आणि ही बघा आजी दाखवता जिजूच्या पप्पांका घर आणि हे असं आमच्या जिजूंचे पप्पा, तुमची ओळख करून देते.
हा हा
आणि थंय पासून कितकी वर्सां हें भगवंतान माझ्या ताब्यात मी.
आपला साहेब.
सगळीजणं जातो देवळात पाया पडा. तुम्ही बघित राहा ब्लॉग शेवटपर्यंत, नक्की ब्लॉग बघा. मी सगळीजणं पोचलो मंदिराकडे. तुमका दाखवते मी या मंदिर कसं आसा ता, तुम्ही बघित राहा ब्लॉग. मंदिराचं नाव असं सातेरी मंदिर. आणि आता आम्ही पोचलो देवळात, दर्शन घेऊ. आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झाला आणि आता आम्ही जातो घराकडे. चला तर मग. मी आता इलो मंदिरातसून पाय पडान घराकडे. तर ह्यो असा मामाकडचो गणपती, ह्यो बघा. तर खूप भूक लागलेली, त्यामुळे आम्ही सगळीजणं जेवक बसलो. तुम्ही पण या जेवक. चला तर मग आता मी जेवते, मग भेटाया.
वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता बसलो.
आम्ही आता सगळीजणं गजाली करतो, तुम्ही पण ऐका आमची गजाली.
आम्ही तीन वाजले आमच्या रात्री झोप भजन. सकाळी सहा वाजताच उठलो. आज लवकर आंघोळ केलंय.
नाही.
आजच दिलं म्हणजे रात्री आज.
आमच्याकडे आरती, आमच्या बुवा आमच्या भजन वगैरे जास्त काय नाही.
आमच्या माता खूप ना.
आमच्याकडे पण भजन आता आमच्या घरात गेले ना, मेन घरात आमच्या.
तर आता दीदीची ओटी भरतात. तर दीदी आमच्या लग्नानंतर पहिल्यांदाच मामाकडे गेला, त्यामुळे तिच्या आता ओटी भरतोय.
नाही बघा कसं बसलो.
तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, विसरू नका.
ही आमची लहान मामी. चाललो चाललो आम्ही.
ते तुझे कपडे चेंज केले दाखव ना त्यांका.
आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. चला तर मग ते बघित राहा ब्लॉग. आम्ही सगळीजण आता जातो. आमका सोडून घेते ती सगळीजण. कपडे चेंज केले की ते आता तुम्ही तुमका सांगतोय, कारण मग आमका आंबोलीक जाऊचा, त्यामुळे मी कपडे चेंज केले.
बाई नाही नको येऊ तारीख नाही.
नाही तर आम्ही
चला
या अशी झाली तरी ऑटो गेले तर ये माका फोन कर. अशी तशी नाही.
ते तुळशी काय येतात ना आमच्या टाकडे. हा चला. आईचा आईचा डान्स दाखवायला काय ना.
चला, बाय बाय. आईचा डान्स नाही, नेक्स्ट टाइम आईचा डान्स दाखवतो.
मुंबई गेले का आईचं डान्स बघ रात्री.
चला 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 ओके चला चला
चला बाय बाय.
चला मामा, बाय बाय.
चला मामा, मामा हात गेले
चला.
चल काय.
इकडनं आता.
हो इकडनं म्हणजे
आणि आता चाललोय घरी.
हो, थोडा मागे गेलो.
आता गाडी
आता बाबा चला डायरेक्ट.
सांगितल्याशिवाय उभी करायची नाही. हा हा डायरेक्ट घोडाच्या फुलार.
मला कांटा बिंटा लागलेली असते तर घराकडे असं मस्त की.
मस्तपैकी आराम. माझा काय ते झालं.
आता आंबोलीक थांबलो, बघूया आता फोटो काढूक भेटतात काय. गर्दी तर खूप असा, तरी पण तुमका दाखवतोय आंबोलीचा धबधबो. हे बघा आंबोलीचा धबधबो कसं दिसतं तर मस्त भारी. गर्दी पण खूप होती. हे बघा तुमका दाखवते मी. मस्त वातावरण, थंड वातावरण होता.
या गाडी एकटा असला तर ठीक आहे. फोटो काढ, इथे इथे फोटो काढ. इथे उभी राहा, जागा ब्लॉक ब्लॉक.
आमका मग आंबोलीक फोटो काय जास्त काढूक भेटाक नाही, गर्दी खूप होती त्यामुळे, आणि पाऊस पण इलो, त्यामुळे आता आम्ही जातो घराक. चला तर मग.
आम्ही पोचलो दीदीक आणि बाय बाय करून आम्ही आता जातो घरा. चला तर मग. फ्रेश वगैरे झाले. जर तुमका आजचा ब्लॉग आवडलं असा तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आता लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ. चला तर मग बाय बाय.